नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासावरचे अतिशय महत्त्वाचे असे तीस प्रश्न आपण घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, जर तुमचा जर अभ्यास झाला असेल, खरं तुमचा अभ्यास झाला असेल तर या तीस प्रश्नामधले तुम्ही फक्त पंधरा प्रश्न सोडवून मला दाखवा. आपल्या या व्हिडिओमध्ये चार सेकंदाचा टायमिंग असणार आहे प्रत्येक प्रश्नाला, तर त्यासाठी तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा आणि बघा की तुम्हाला ह्या तीस प्रश्नामधले किती प्रश्न तुम्हाला बरोबर येतात ते, आणि मला तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पण एक मी प्रश्न दिलेला आहे, तर त्याचं पण उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, तर मित्रांनो सुरू करूया आजचे आपले महत्त्वाचे असे इतिहासावरचे प्रश्न. तर बघा, आजचा आपला पहिला प्रश्न काय बघा, केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केली होती? पर्याय काय आहेत आपले बघा, Annie Besant, doctor Babasaheb Ambedkar, Lokmanya Tilak, Gopalkrishna Gokhale. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, लोकमान्य टिळक. प्रश्न दुसरा, लोकमान्य टिळकाने खालीलपैकी कोणता सण सुरू केला? पर्याय काय आहेत बघा आपले, होळी, गणेशोत्सव, नवरात्र, ख्रिसमस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, गणेशोत्सव. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला सोपे सोपे प्रश्न दिले जातील आणि पुढे जसं जसं तुम्ही पुढे बघचाल तर तसं तसं तुम्हाला प्रश्न अवघड पण येणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. प्रश्न क्रमांक तिसरा, मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता? पर्याय काय आहेत बघा आपले, अशोक, पुष्पमित्र, चंद्रगुप्त, अकबर. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, चंद्रगुप्त. प्रश्न चौथा, भारतात पहिली रेल्वे कोणत्या साली सुरू झाली? पर्याय काय आहेत आपले बघा, अठराशे त्रेपन्न, अठराशे पंचावन्न, अठराशे सत्तावन्न, अठराशे तीस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, अठराशे त्रेपन्न. प्रश्न क्रमांक पाचवा, लोकहितवादी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? पर्याय काय आहेत बघा, विनोबा भावे, गोपाळ हरी देशमुख, गोपाळ गणेश आगरकर, गोपाळकृष्ण गोखले. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, गोपाळ हरी देशमुख. प्रश्न क्रमांक सहावा, शिवाजी महाराजांनी पहिली स्वराज्याची तिजोरी कुठे स्थापन केली? पर्याय काय आहेत बघा, शिवनेरी, तोरणा, रायगड, प्रतापगड. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, तोरणा. प्रश्न क्रमांक सातवा, भारतातील पहिले वृत्तपत्र the Bengal gazette कोणी सुरू केलं? पर्याय काय आहेत आपले बघा, Lokmanya Tilak, James Hicky, Annie Besant, Robert Clive. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, जेम्स हिकी. प्रश्न क्रमांक आठवा, इब्न बतुता भारतामध्ये कोणत्या सुलतानाच्या काळात आला होता? पर्याय काय आहेत आपले बघा, सिकंदर लोधी, अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद बिन तुगलक, अकबर.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी मोहम्मद बिन तुगलक. प्रश्न क्रमांक नववा, बंगालची फाळणी एकोणीसशे पाच मध्ये कोणी केली? पर्याय काय आहेत बघा, Lord Ripon, Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Minto. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी लॉर्ड कर्झन. प्रश्न क्रमांक दहावा, होम रूल लीगची सुरुवात भारतामध्ये कोणी केली? पर्याय काय आहेत आपले बघा, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, महात्मा फुले. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक अकरावा, भारत सेवक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पर्याय काय आहेत आपले बघा, जवाहरलाल नेहरू, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, वेदा सावरकर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी गोपाळकृष्ण गोखले. तर मित्रांनो, अजून काही विद्यार्थी मित्रांनी जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हे जे प्रश्न आहेत ते तुम्ही कुठली पण तुम्ही परीक्षा द्या, त्या परीक्षेला इतिहासावरचे म्हणा, जनरल नॉलेजचे म्हणा, हे प्रश्न विचारले जातात. तर त्यासाठी लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आता बघा प्रश्न आपला बारावा प्रश्न बघा, वैदिक काळातील सर्वात जुना वेद कोणता आहे? पर्याय काय आहेत आपले बघा, ऋग्वेद, आयुर्वेद, अथर्ववेद, सामवेद. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए ऋग्वेद. प्रश्न क्रमांक तेरावा, ब्राह्मणांचे कसब हे काव्य खालीलपैकी कोणाचे आहे? पर्याय काय आहेत बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळकृष्ण गोखले, महात्मा फुले, महात्मा गांधी. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी महात्मा फुले. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय काय आहेत आपले, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक पंधरा, अष्टप्रधान मंडळाची रचना खालीलपैकी कोणी केली? पर्याय काय आहेत आपले बघा, शहाजी राजे, शिवाजी महाराज, रामदास स्वामी, मालोजी राजे. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक सोळा, Poverty and Un British Rule in India हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? पर्याय काय आहेत आपले बघा, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दादाभाई नौरोजी, सरदार वल्लभभाई पटेल. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक सतरावा, वंदे मातरम हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? पर्याय काय आहेत आपले बघा, रवींद्रनाथ टागोर, बिपिनचंद्र पाल, बंकिमचंद्र चटर्जी, सुभाषचंद्र बोस.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी बिपिनचंद्र पाल. प्रश्न क्रमांक अठरा, हुमायूनामा खालीलपैकी कोणी लिहिला? पर्याय काय आहेत आपले बघा, अकबर, बाबर, गुलबदन बेगम, अबुल फजल. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी गुलबदन बेगम. प्रश्न क्रमांक एकोणीस, जय जवान जय किसान ही घोषणा खालीलपैकी कोणी दिली होती? पर्याय काय आहेत आपले? सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, महात्मा गांधी. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक विसावा, स्वातंत्र्यानंतरचे शेवटचे भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? पर्याय काय आहेत आपले बघा, Lord Mountbatten, William Bentinck, C Rajagopalachari, Warren Hasting. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी सी राजगोपालचारी. प्रश्न क्रमांक एकवीस, स्वराज्य पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पर्याय काय आहेत आपले बघा, पंडित नेहरू आणि महात्मा गांधी, चित्तरंजन दास आणि पंडित नेहरू, भगतसिंग आणि राजगुरू, सुभाषचंद्र बोस आणि महात्मा गांधी. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी चित्तरंजन दास आणि पंडित नेहरू. प्रश्न क्रमांक बावीस, शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका कोणत्या साली झाली? पर्याय काय आहेत आपले? सोळाशे साठ, सोळाशे चाळीस, सोळाशे सहासष्ट, सोळाशे पंचेचाळीस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी सोळाशे सहासष्ट. प्रश्न क्रमांक तेवीस, लोधी वंशाचा संस्थापक कोण होता? पर्याय काय आहेत आपले? इब्राहिम लोधी, सिकंदर लोधी, बहलोल लोधी, फिरोज लोधी. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी बहलोल लोधी. प्रश्न क्रमांक चोवीस, शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला कोणत्या साली जिंकला? पर्याय काय आहेत आपले बघा, सोळाशे पासष्ट, सोळाशे छप्पन्न, सोळाशे पन्नास, सोळाशे चाळीस. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी सोळाशे छप्पन्न. प्रश्न क्रमांक पंचवीस, शिवाजी महाराजांच्या आरमार प्रमुखांचे नाव काय होते? पर्याय काय आहेत आपले? हंबीरराव मोहिते, रघुनाथ पंडित, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, कान्होजी आंग्रे. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी कान्होजी आंग्रे. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारतीय दंडसंहिता म्हणजेच I P C खालीलपैकी कोणाच्या काळात लागू झाली? पर्याय काय आहेत आपले बघा, Lord Dalhousie, Lord Ripon, Lord Canning, Lord Mountbatten. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी लॉर्ड कॅनिंग. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दिन ए इलाही ही पद्धत कोणी सुरू केली? पर्याय काय आहेत आपले बघा, अकबर, बाबर, हुमायूं, औरंगजेब.
तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए अकबर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मराठा साम्राज्याचे शेवटचे पेशवे कोण होते? पर्याय काय आहेत आपले बघा, मोरोपंत पिंगळे, बाजीराव पहिले, माधवराव पहिले, बाजीराव दुसरे. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी बाजीराव दुसरे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी झाले? पर्याय काय आहेत आपले बघा, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे बारा, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे पंधरा. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी एकोणीसशे एकोणीस. आणि आपला हा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस, दिल्लीवर राज्य करणारा पहिला मुस्लिम वंश खालीलपैकी कोण होता? पर्याय काय आहेत आपले बघा, तुगलक, अल्लाउद्दीन खिलजी, इब्राहिम लोधी, गुलाम वंश. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी गुलाम वंश. आणि आता हा खास तुमच्यासाठी हा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं की ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे. तो प्रश्न काय बघा, अकबराच्या नवरत्नामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होता? पर्याय काय आहेत आपले बघा, रवी वर्मा, मल्हारराव होळकर, शाह आलम, राजा मानसिंग. तर मित्रांनो, याचं मला उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.